नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे टाटा कंपनीची बोल्ट. गाडीचं जे मॉडेल आहे दोन हजार पंधराची मॅन्युफॅक्चरिंग आहे. गाडीची सोळाची पासिंग आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. गाडी एम एच अडोतीस म्हणजे हिंगोली पासिंग आहे. गाडी डिझेलमध्ये आहे. गाडी टाटा कंपनीची बोल्ट आहे. तर मित्रांनो, गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. जसं तुम्ही बघू शकता, अत्यंत सुंदर व चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे आणि फर्स्ट ओनरनी एकदम व्यवस्थित वापरलेली आहे. डिझेलमध्ये बावीस तेवीसच्या आसपास मायलेज देते गाडी. तर गाडीची जी ऑफर आहे एकदम छोटीशी ऑफर आहे, साडेतीन लाख रुपये ऑफर आहे. कमी जास्त आपण व्यवहारात करू. येताना Aadhaar card, PAN card, bank passbook, सहा चेक, दोन फोटो, शेतकरी असेल उतारा, नोकरदार असेल पगार स्लिप लागल, व्यावसायिक असेल तर रिटर्न लागल. एकदम स्मूथ आणि चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. इंजन वगैरे एकदम कडक आहे. गाडी नॉन ॲक्सिडेंटल आहे. तुम्ही समक्ष या, बघा, शंभर टक्के तुम्हाला टेस्ट ड्राईव्हमध्ये गाडी आवडणार आहे. एक्सचेंजमध्ये तुमची दुचाकी, तीनचाकी, चारचाकी काही पण असेल तर आपण ते व्यवहारात करू शकतो. तर मित्रांनो, एक्सचेंजमध्ये तुम्हाला जी <clears throat> पाहिजे त्या जी गाडी द्यायची असेल त्याचे आपल्याला फोटो वगैरे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून टाकून द्या. तुम्हाला आलटीपलटीवरती एकच ऑफर देण्यात येईल मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याकडं चांगल्या कंडिशनमधल्या ज्या गाड्या असतात ते जास्त वेळ थांबत नाही, पटक्याने येतात लोक आणि दोन शब्दात व्यवहार फायनल करून गाड्या घेऊन जातात. तर मित्रांनो, कॅशमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता, लोनमध्ये पण घेऊ शकता, एक्सचेंज करून बी घेऊ शकता. बाकी आपल्या ग्रुपमध्ये जर सामील झाले तुम्ही तर दोन हजार रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. सुटसुटीत चांगल्या इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल आणि पेपरचे काही लफडे नसलेल्या गाड्या असतात. पेजला लाईक करा, फॉलो करा आणि ग्रुपला देखील आपल्या सामील व्हा. तर मित्रांनो, <clears throat> अजून पन्नास साठ गाड्या स्टॉकला आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. कॉल करून लिंक मागून घ्या. धन्यवाद.